नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण उपवासाची तेही एकादशी विशेष सुटसुटीत वरईचा भात, याला आपण भगरही म्हणतो, आणि त्यासोबतची खमंग चटाकेदार आंबट गोड शेंगदाण्याची आमटी कशी करायची ते आपण आज बघणार आहोत. काही वेळेला भगर ही चिकट होते, मोकळी होत नाही, तर ती तशी होऊ नये, आमटी पण चटपटीत आणि परफेक्ट होण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे ह्या एकादशीला तुमची ही रेसिपी परफेक्ट येईल. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. आता वरईचा भात बनवण्यासाठी इथे मी एक वाटी वरई घेतलेली आहे. आमच्याकडे वरईला भगर म्हणतात. आता भगरला आपण व्यवस्थित दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि त्यातील पाणी व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे त्यात पाणी अजिबात ठेवायचं नाही. आणि धुतल्यानंतर वरई एकदम स्वच्छ आणि एकदम पांढरी शुभ्र अशी दिसते, हे बघू शकता. इथे मी वरईला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे व किती पांढरी शुभ्र दिसते बघा. आता आपण याचा भात शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं एक कढई गरम करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे मी तेल टाकून घेणार आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपही घेतले तरी चालेल. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मी इथं जिरे टाकून घेते. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तरच तुम्ही जिरे टाका, नाहीतर नाही टाकले तरी चालतं. आता त्यामध्ये मी एक ते दोन हिरवी मिरचीचे तुकडे करून घेतलेले होते, ते टाकून घेतलेले आहे. व्यवस्थित आता त्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये परतल्यानंतर आता इथं मी तुम्हाला माप सांगणार आहे. मी इथं एक वाटी भगर घेतलेली होती. एक वाटीला मी दोन वाट्या इथं पाणी घेतलेले आहे. भगर जर जास्त जाड असेल तर अर्धी वाटी पाणी जास्त टाकून घ्यायचं. आता त्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपण आता धुतलेली भगर त्यामध्ये टाकून घेणार आहोत. भगर टाकल्यानंतर तिला व्यवस्थित आता आपण ढवळून घ्यायची आहे आणि तिची एक ते दोन मिनटं व्यवस्थित उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. आपण यामध्ये जी मिरची टाकलेली होती तिचा स्वाद भगरमध्ये खूप छान लागतो. आता इथं दोन ते तीन चमचे मी शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेतलेला होता, तो टाकून घेणार आहे. यामुळे भगर एकदम मोकळी आणि सुटसुटीत अशी होते. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्यांमुळे भगरला फार छान स्वाद येतो. आता बघू शकता भगरने एक दोन मिनिटानंतर पाणी व्यवस्थित शोषून घेतलेलं आहे. आता आपल्याला यावर झाकण ठेवून अजून तीन ते चार मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे भगर व्यवस्थित शिजेल. हे बघू शकता तीन ते चार मिनिटानंतर भगर मस्त फुललेली आहे.
आणि आता ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आपण. पण यामध्ये अजून पाणी शिल्लक आहे, त्यामुळे आपण अजून एक ते दोन मिनटं झाकण ठेवून परत वाफवून घेणार आहोत. आणि भगरही अजून पूर्णपणे शिजलेली नाही आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवून एक ते दोन मिनटं अजून त्याला वाफ देऊन घेणार आहे. आणि एक गोष्ट इथं लक्षात ठेवायची की गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीपासून लोच ठेवायची आहे. आता बघू शकता एक ते दोन मिनिटांनंतर भगर मस्त फुललेली आहे आणि त्यातील पाणी सगळं शोषून घेतलं आहे वरईने. बघू शकता एकदम सुटसुटीत मोकळी झालेली आहे, जरा पण अशी चिकट वगैरे झालेली नाही आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहे आणि आता आमटी कशी करायची ते बघूया. आता इथं आमटी करण्यासाठीचे साहित्य मी तुम्हाला दाखवते. इथं मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे भाजून सोलून घेतलेले आहे. तुम्ही सालीसकटही घेतले तरी चालेल. व एक ते दोन मिरची बारीक काटून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये मी हे शेंगदाणे आणि मिरची टाकून घेणार आहे व ते मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. आपल्याला एकदम बारीक करायचं आहे, भरड वगैरे करायची नाही आहे, कारण ही आमटी करताना एकदम बारीक शेंगदाण्याचा कूट लागतो. आता आमटी कशी करायची ते बघूया. इथं मी एक कढई गॅसवर गरम करायला घेतलेली आहे व त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. जिरे व्यवस्थित तडतडायला लागले की नंतरच आपण त्यामध्ये लाल तिखट घालणार आहोत. मी इथं एक चमचा लाल तिखट घातलेले आहे. तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरवी मिरचीची पेस्टही घातली तरी चालेल. आता मी इथं अजून एक पदार्थ टाकणार आहे, ते म्हणजे आमसूल. आमसूलमुळे ह्या आमटीला फारच छान टेस्ट येते. आता मी ते आमसूल थोड्याशा पाण्यामध्ये आधी अर्धा तास भिजत टाकून घेतलेली होती व ते भिजल्यानंतर याच्यामध्ये ते आमसूल आणि पाणी दोन्ही टाकून घेणार आहे. व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. हे बघा, एकदम छान सुगंध असा दरवळतोय घरामध्ये. आता यामध्ये एक ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आमटी तुम्हाला घट्ट पातळ जशी हवी असेल तसं तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत. तर इथं बघू शकता मी जे शेंगदाणे बारीक केलेले होते ते एकदम बारीक करून घ्यायचे आहे. मी जाड भरड वगैरे केलेली नाही आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आपण. हे बघा, या पद्धतीने शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा त्याच्यामध्ये. आता आपल्याला आमटीला थोडी उकळी आणून घ्यायची आहे. आता आपली आमटी चटपटीत होण्यासाठी यामध्ये आपण तिखट टाकलेलं आहे, आंबट टाकलेलं आहे. आता गोड पदार्थ आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे आणि त्यासाठी मी इथं तीन चमचे गूळ टाकून घेते. तुम्ही गुळाऐवजी साखरही टाकली तरी चालेल. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर अजून एक ते दोन चमचा गूळ यामध्ये ॲड करू शकता. खूप छान टेस्ट येते आणि आपली आमटी एकदम चटपटीत अशी होते. एक वेळा नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांनाच आवडेल ही आमटी.
आणि येणाऱ्या एकादशीला तुम्ही हे ट्राय करूनच बघा. आता त्यामध्ये मी मीठ घालून घेणार आहे. तर चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि परत एक वेळा अजून त्याला ढवळून घ्यायची आहे. आणि गॅसची फ्लेम लो ते मीडियमच ठेवायची आहे, हाय फ्लेमवर आमटी करायची नाही आहे. आमटी व्यवस्थित तीन ते चार मिनिटापर्यंत शिजू द्यायची आहे. हे बघा, तिचा कलर एकदम चेंज झालेला आहे, म्हणजे आपली आमटी व्यवस्थित शिजलेली आहे, घट्टही नाही आणि पातळही झालेली नाही आपली आमटी. आता गॅसची फ्लेम मी बंद करून घेणार आहे व ते सर्व करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आता इथं बघू शकता मी भगर व्यवस्थित सर्व करून घेतलेली एका डिशमध्ये. किती छान वाटते भगर, एकदम सुटसुटीत आणि मोकळी झालेली आहे. आणि त्यासोबतची आमटी तर एकदम अप्रतिम अशी झालेली आहे, एकदम चटपटीत, आंबट, गोड आणि तिखट अशी झालेली आहे. एक वेळा नक्की ट्राय करून बघा. आषाढी एकादशी म्हटले तर सगळ्यांचाच उपवास असतो आणि त्या उपवासाला ही वरई आणि आमटी प्रत्येक घरामध्ये केलीच जाते. तर या पद्धतीने तुम्ही ही आमटी आणि वरईचा भात करून बघा, खूप छान बनेल आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही आमटी आणि वरईचा भात आवडेल. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.